आपण या देशाचे नागरिक आहोत. आपण या लोकशाहीच्या महत्त्वाचा उत्सव असणाऱ्या निवडणुकी प्रक्रियेत कामकाज करण्याची संधी ही एक अभिमानाची बाब आहे. निवडणूक कामकाजाकडे सकारात्मकतेने पहा व कामकाज करा, अशा शब्दात जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी आज पैठण येथे निवडणूक कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दरम्यान प्रोत्साहन दिले आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने 110 पैठण व 106 फुलंब्री विधानसभा क्षेत्रनिहाय केंद्रीय व 6 मतदान अधिकारी यांचे प्रशिक्षण पार पडले. पैठण येथे श्रीनाथ हायस्कूलमध्ये प्रशिक्षण पार पडले. तेथे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, 6 निवडणूक निर्णय अधिकारी नीलम बाफना, तहसीलदार सारंग चव्हाण, सर्व झोनल व क्षेत्रीय अधिकारी उपस्थित होते. तर फुलंब्रीसाठी युनिव्हर्सल हायस्कूल चिकलठाणा येथे प्रशिक्षण पार पडले. येथे जिल्हाधिकारी स्वामी यांच्यासह 6 निवडणूक अधिकारी प्रवीण फुलारी, तहसीलदार कृष्णा कानमुळे आदी उपस्थित होते. पैठण येथे पहिल्या सत्रात 545 तर दुसऱ्या सत्रात 445 कर्मचाऱ्यांसाठी उपस्थित होते. फुलंब्री मतदारसंघासाठी 508 कर्मचारी प्रशिक्षणासाठी उपस्थित होते. या सर्व कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेबाबत माहिती देण्यात आली. तसेच मतदान यंत्र, VVPAT इत्यादी यंत्र, आवश्यक सामग्री प्रत्यक्ष हाताळण्याचे प्रात्यक्षिक देण्यात आले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.